हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, शनिवार होता आणि शनिवारचा व्हिडिओ आज तुमच्याशी मी शेअर करते. तर बाजारात ना आले आणि ऊन इतकं लागतंय असलं, म्हणजे इतकी बेकार अवस्था झाली ना बाजारात आलेल्या, बघू शकताय मी एकदम लाल बुंद झालेले. तरी आम्ही 4-4:30ला बाजारात जातो, इतकं पण लेट जात म्हणजे लवकर जात नाही उन्हाचं. पण आल्या आल्या मी पहिल्यांदा सिंकमध्ये तोंड धुतलं थंड पाण्याने, कारण मला एक मिनिट असं सुचलंच नाही. ओझ्यापेक्षा ना ते गरमीतनं म्हणजे गरमी इतकी झाली तर बघू शकताय सगळं तोंड गाल माझे लाल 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 झालेले, एकदम असं हे झालं मला इतकं हे म्हणजे जास्त पण 5 वाजता गेलं ना तर काय होतं की खूप गर्दी बाजारात, म्हणजे अजिबात चालायला सुद्धा येत नाही इतकी गर्दी. जरा 4 वाजता गेलं की बरं पडतं. आणि जेव्हा उन्हाळा नसतो तेव्हा तर आम्ही लवकर दुपारीच बाजार करून येतो, कारण ताजं फ्रेश सगळं मिळतं म्हणून. एकतर नेहमी मी सांगते की आम्ही गावाकडे राहतो, त्यामुळे आठवड्याचा जो काही भाजीपाला बाजार आहे ना तो सगळा एकाच दिवशी करावा लागतो. फळं वगैरे आम्हाला बाजारातनंच आणावी लागतात, मग त्याच्यामुळे बाजार हा व्यवस्थित झालाच पाहिजे, कारण आठवडा काढायचा असतो आणि मग तिथं जर हायगाई केली तर मग खूप आठवडाभराचा प्रश्न पडतो, कारण डबे असतात आपल्याकडं, सगळंच असतं आणि सगळ्या पालेभाज्या, सगळी भाज्या फळभाज्या आपल्याकडे आवडीनं खाल्ल्या जातात आमच्या घरात, त्याच्यामुळे मग मी सगळं आणत असते. आणि मग 4 नाही म्हटलं तर हे 5:45चं टायमिंग आहे, कारण 4-4:30ला आम्ही गेलो तरी 1-1.5 तास तरी बाजारात लागतो. जसं की म्हटलं सगळंच आणायचं असतं. बाजारात आले मी थोडं पाणी पिलं, पाहिलं तुम्ही तोंड वगैरे धुवून घेतलं, दारं खिडक्या उघडली आणि म्हटलं आता जर बसले तर असं डोळ्यावर वगैरे सुस्ती येते, कंटाळा येतो, म्हणून म्हटलं नको. नॉर्मली फ्रीज काय डीप क्लीन करायचा नव्हता, एक ओलं कापड मऊसूद असं शर्टचं पोरांचं असतं ते घेतलं आणि ओल्या कपड्याने सगळा जो आहे ना फ्रीज क्लीन केला, कारण रात्री पण थोडाफार क्लीन केला होता. आधी तिनं फ्रीजमध्ये अंड फोडलेलं काल, हो शुक्रवारी, त्याच्यामुळे ते पूर्ण क्लीन केलेला होता, पण इकडची बाजू क्लीन नव्हती, ती तेवढी सगळी क्लीन करून घेतली फटाफट.
चला तर पाहिलं ताईनो, आज फ्रीज पहिला क्लीन केला. रात्री आधी तिनं फ्रीजमध्ये अंड फोडलेलं होतं आणि मुंग्यांनी एक इतका वैताग आणलेला नाही. तर इथं बघा थोडासा सरबत सांडलेला, मी बाजारात जाताना करून म्हणजे करून नाही होता फ्रीजमध्ये, तो पिलेला आणि थोडासा वेळ मुंग्या मुंग्या इतक्या झालेल्या आहेत. तिथं सुद्धा एक मुंग्यांची लाईन लागलेली आहे. शेंगदाणे रवा सगळ्याला मुंग्या व्हायला लागलेत. आता मला हे सगळं झाडायचं आहे. आता मी उद्या नाही, उद्या रविवार आहे, सोमवारी हे सगळं झाडणार करणार आणि मग सगळा खडू वडणार आता मुंग्यांचा, कारण सगळीकडेच मुंग्या, फ्रीज सुद्धा नाही पुसला तर मुंग्या मुंग्या व्हायला लागलेल्या आहेत. तर असा वैताग आलेला माझं हे सगळं टम्म, माझे हात सुद्धा बघा असे हो का एकदम असे लाल लाल पिशव्या अशा ओझ्याच्या उचलून का नाही, कारण किती जरी कमी असलं तरी ओझं ओझं आहेच. तर आता मी बाजार पण काढून घेते. बाजार ॲज युजल म्हणजे स्वस्तच आहे, असा काही महाग नाही आहे. मला तर तो स्वस्तच वाटला. कधी कधी इतकं महाग असतं ना की पालेभाज्या उन्हाळा असून आता अजून तरी बरा आहे. आणि हो, सगळीकडं बातमी पसरते की उष्माघात होणार आहे, तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, पाणी पित राहा. आम्ही तर फक्त आठवड्यातनं एकदाच बाहेर निघतो, म्हणजे आठवड्याचा हा बाजार शनिवारी, म्हणूनच थकतो. परत आम्ही इतर दिवशी कुठंच बाहेर जात नाही. आठवड्यातनं कधीच कुठलं म्हणजे असं जर गावाला पण नाही जात आम्ही, बाहेरच जात नाही आम्ही, कुठल्या दुकानात नाही, काही नाही, अजिबात आम्ही बाहेर पडत नाही. त्याच्यामुळं काही इतकं वाटत नाही. पण ज्यांना बाहेर पडावंच लागतं त्या ताईंनी सगळ्यांनी काळजी घ्या. बाजार करून आले तर चक्कर यायची वेळ आली अक्षरशः, म्हणून मी आल्या आल्या पहिलं असं बदबद तोंड धुतलं, एकदम असं गार करून घेतलं. खरं तर असं पाणी पण उभ्यानं पिऊ नये, पण चला बाजार आता काढते आणि तुम्हाला त्याचे आज दर सुद्धा सांगते बाजारचे की कसा कसा आहे. आणि बघा आता पुढे.
तर बाजारातनं आल्या आल्याच हे मी काम करायला घेते, कारण जसं की म्हटलं उन्हातान्हातनं आलेला असतो, एकदा का तो आळस किंवा असा थकवा जर शरीरात बसला तर मात्र काही खरं नाही, मग नको वाटतं. आणि संध्याकाळचा पण स्वयंपाक वगैरे असतो. आणि आता खरं सांगते, इतकी गरमी वाढली, इतकं गरम होतंय ना की बोलायचं काम नाही. म्हणजे खरं ज्या दिवशी होळी पेटवली ना तर आपण उष्णतेपुढं म्हणजे आगीपुढं कसं गरम उभं राहतं, झळा मारतात, तसं अक्षरशः संध्याकाळचं गरम व्हायला लागले. दिवस जातो, आम्ही वरती राहतो, त्याच्यामुळे हवा दिवसभर असते, पंखा चालू असतो. पण जे 5:30 7, 5:30 ते 7-8 वाजेपर्यंत जे टायमिंग आहे ना, म्हणजे ते आपल्या गृहिणींना जास्त जाणवतं, कारण आपण असतो गॅस पुढं, स्वयंपाकापुढं, त्याने खूप जास्त म्हणजे हे होतं. म्हणून मग ह्या गोष्टी मी फटाफट करत असते. तर बऱ्याच अशा गोष्टी असतात की मी बिना धुता फ्रीजमध्ये ठेवते आणि बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत की धुवून ठेवते. तर म्हणजे कसं होतं ना, एखादी गोष्ट धुवून ठेवली, पालेभाज्या भाज्या वगैरे आपण धुवून ठेवू शकत नाही, निवडून ठेवल्या तर राहतात पण धुवून शक्यच नाही. जसं की म्हटलं हा आठवड्याचा बाजार आहे, काय 2-3 दिवसाचा नाही, त्यामुळे सगळ्याच गोष्टी मी फ्रीजमध्ये स्वच्छ धुवून ठेवू शकत नाही. ज्या धुते त्या तुम्हाला मी दाखवतेच. तर इकडे फटाफट बघा सगळा बाजार केला आणि बाजारात तरी असं काय म्हणजे वेगळं नव्हतं, सारखं ते वांगी दोडका हेच गोष्टी आहेत आणि फ्लॉवर कोबीनी तर कंटाळा आलेला आहे.
चला तर सगळ्या ताईंना मी दर सांगते. आज खूप दिवसांनी बाजारचे दर तुमच्याशी शेअर करते. तर कांदे बघा, कांदे स्वस्त झाले, 50 रुपयाचे 2 किलो आहेत, अगदी म्हणजे लहान मोठे मिक्स आहेत असे बघा. तर हे 50ला 2 किलो मिळाले. हे चिक्कू आहेत बरं का, तर चिक्कू 40 रुपयाचे किलो एका बाबांपाशी होते त्यांच्याकडून घेतले, नाहीतर चिक्कू आज फळवाल्यांकडे 100 रुपये किलो होते आणि त्या बाबांकडे एवढेच राहिलेले 1 किलो 1.5 किलो, मग मी आणि जावेने घेतले, त्याच्यामुळे 40 रुपये किलोला दिले. कच्चे आहेत हे आणि ह्याचं काही नसतं, हे काय शेतकऱ्यांच्यात असं पडलेलं हातातनं किंवा रानातनं काढताना, त्याच्यामुळं ते कच्चे आहेत सगळे, पिकत घाला म्हटलेत, पिकतेत. तर हे 40 रुपये किलो. मला चिक्कू खूप स्वस्त मिळाले म्हणून मला आनंद झाला खरं तर आजचा. फ्लॉवर कोबी तर शेनसड झालाय बाजारात, काही बोलायचं काम नाही, असं नको झालंय. शेवग्याची शेंग, फ्लॉवर, कोबी. तर हा फ्लॉवरचा एवढा मोठा आणि एकदम फ्रेश गड्डा बघा 10 रुपयाला, एवढा सगळा 10 रुपयाला. हे आलं जे आहे तर हे आलं पण 10 रुपयाला. शक्यतो उन्हाळ्यात चहात वगैरे आम्ही नाही टाकत, पण आलं लसणाची पेस्ट मी घरीच करते, त्याच्यामुळे आलं मला लागतं. कारली, ही कारली जी आहेत ना तर अशी ती आता बाजारात बघा हिरवीच कारली यायला लागले, तर त्याला काही इतकी चवच लागत नाही. ते कारलं पण खाताना कडू पण लागलं पाहिजे, म्हणजे तसं कडू नाही भाजी, पण एक त्याला असावं ते, म्हणून हेच कारलं खरं पहिलं असायचं. ते आता हिरवं ती नवीन बिया म्हणजे नवीन जातीचं जे आलेलं आहे ना त्याचं खरं ती टेस्टच लागत नाही कारलं खाल्ल्यासारखं. ह्याचे काप किंवा भरलं कारलं ह्याचं मस्त होतं. तर ही 15 रुपयाची पाव किलो कारली. ही बघा हिरवीगार काट्याची वांगी आणि एकदम ताजी छोटी छोटी आज आणली, तर ही पण 10 रुपयाची पावशर. हे स्वीट कॉर्न आहे, दोनच आणले, 10-10 रुपयाला एक, म्हणजे जाड मोठंच्या मोठं आहे. ह्याचे 4 तुकडे होतात म्हणून मग मी हे दोनच आणले, 10-10 म्हणजे 20 रुपयाचे दोन. टोमॅटो 1 किलो 15 रुपयाचे, स्वस्त आहेत बाजारात. इकडं पुढं आम्ही आलो तर तिथं तर ना टोमॅटो 10 रुपये किलो होते. आम्ही हे मोठे आणि असे ताजे लालसर आहेत म्हणून 15 रुपयाचे किलो. आज बऱ्याच दिवसांनी केळी आणली, केळी बरेच दिवस झाला आणलीच नव्हती, तर ही 20 रुपयाची अर्धा डझन केळी आणली. केळी तेवढी महाग आहे, 40 रुपये 30 रुपये. तांदळीची भाजी बघा, तांदळीची भाजी 10 रुपये. आणि ही चाकवताची भाजीसुद्धा बघा, जरा आता किडकी पानं दिसतेत अशी, बघून केली पाहिजे व्यवस्थित. साईडला आहेत कडं ना, पण मधून बघा छान आहे, तशी काय नावं ठेवण्यासारखी नाही आहे भाजी. तर ही पण 10 रुपयाला पेंडी. आणि लिंबू हे 20 रुपयाचे 5 आहेत, हिरवेगार ताजे. ते म्हटले थोडे दिवस तुम्हाला लिंबू देणार वहिनी, नाही तर परत मिळणार नाहीत पुढच्या महिन्यात. म्हटलं ठीक आहे, तुमचा सीझन आला की आम्ही महाग घेतो लिंबूवाले भैया, जोपर्यंत आहे तोपर्यंत द्या. तर 20 रुपयाचे दिलेले आहेत. तर ही जी काकडी आहे ना ही कोशिंबीरला बरी पडते म्हणून ही 15ची अर्धा किलो काकडी आणलेली आहे. आणि ही 20ची अर्धा किलो, हो ही 20ची अर्धा किलो आहे. ही काय होतं मीठ लावून चिरून खायला चांगली लागते, ह्याची कोशिंबीर चांगली लागत नाही, मात्र ह्याची कोशिंबीर छान लागते, म्हणजे कोशिंबीरला हीच काकडी वापरली जाते म्हणून ही 15ची अर्धा आणि ही 20ची अर्धा, पण वजनाला भरपूर त्या बाबांनी दिली. आता बघितलं एक काकडी तर मी ह्यातली खाल्ली पण. तर ही फळं काय आज जास्त आणली नाहीत, कलिंगडं आणलेली आहेत, पण कलिंगडं अजून बाजारात एका दुकानात मी ठेवते, नंतर माझ्या जावेचा मुलगा सायकलीवरनं मला आणून देतो, कारण कलिंगडचं खूप ओझं होतं बिचारा, तो दर आठवड्याला मोठे मोठे 2 कलिंगडं आणतो, नाही म्हणत नाही, सायकलीवरनं आणून देतो तो.
त्याच्यामुळे कलिंगड एक ओळखीचं दुकान आहे आमचं, अजून एक घर आहे तिकडं गावात, तर तिथं आम्ही त्या ओळखीच्या दुकानात ठेवतो, मग ते तो घेऊन येतो. तर कलिंगडं मी कितीला आणलेलं, 100 रुपयाची दोन मोठी आणलेली, पुढे व्हिडिओ आल्यानंतर दिसतीलच. तर गवारीची शेंग ना ही 25 रुपयाची पावशेर आहे, एकदम ताजी आणि काटे म्हणजे देशी गवारी असं बघा, ह्याचं जी कूस असते ना ती लागते एकदम आणि ताजी तोडलेली, शेतकऱ्यांकडूनच मी सगळं घेत असते नेहमी बघा. आणि ही आहे कोथिंबीर 10 रुपयाची, मेथीची पेंडी आहे 15 रुपयाची आणि हे आहे बटाटे 20 रुपये किलो. आणि हे बघा हा एक पावाचा पुडा 10 रुपयाचा आणला. तर असा आजचा बाजार होता बऱ्यापैकी. इकडे बघा. आणि ही दोन कलिंगडं, तर ही कलिंगडं 100 रुपयाची दोन आहेत, खूप मोठे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला आता केवढी दिसत आहेत म्हणजे बारीक, पण अशी मोठी मोठी आहेत बरं का. आणि ही जी भाजी आहे ती मी आता निवडायसाठी बाजूला ठेवलेली आहे. आणि आता इकडं फटाफट घरातलं सगळं आवरून घेते, कांदे वगैरे बटाटे जे काही ज्या ज्या गोष्टीत आहे ना ते त्यात ठेवायचं आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा इकडं मोठं पातेलं भरून पाणी घेतलं आणि त्याच्यात टोमॅटो, काकड्या, मिरच्या ह्याच गोष्टी मी धुवून ठेवते. किंवा कारण काय होतं ना, काकडी वगैरे मी सुद्धा अशीच पटकन फ्रीजमधनं काढून दुपारी घेते, किंवा आदिती अनुष्कासुद्धा खेळता खेळता येतात, दिसली काकडीवरती तर घेऊन जातात, म्हणून त्या गोष्टी अशा स्वच्छ धुते. आणि टोमॅटोसुद्धा धुतले, कारण सकाळी डब्याची गडबड असती, धुतेच मी, माझ्याकडून तसं कधी विसरत नाही. सिंक आहे एवढ्या जवळ, जरासा नळ चालू केला नुसता असा खंगळा तरी धुवून होतो, पण तरी पण मी सगळे टोमॅटो काकडी असं पाण्यात बुडवून ठेवलं. इकडं गवारी जी आहे ना त्याच्यात बघा कांद्याची टरफलं, इतर भाजीपाल्याचा चुरा सगळं मिक्स झालेलं, म्हणून हे व्यवस्थित स्वच्छ केलं. किती जरी आणलं न धुता ठेवलं तरी चालेल, पण ना ते स्वच्छ क्लीन क्लीन म्हणण्यापेक्षा व्यवस्थित नीटनेटकेपणाने ठेवलेलं कधीही चांगलं, आपल्याला पण करताना बरं वाटतं आणि निवडायला घेतलं की होतं. गवारी वगैरे तर मी आत्ता लगेच निवडत नाही, कारण त्याचा नंबर येतो गुरुवार, बुधवार, शुक्रवार असा म्हणून. आणि ही कारलीची भाजी तुमच्याशी मी शेअर करीन. इकडं तांदळीची भाजी आणि कोथिंबीर तेवढी मी निवडून ठेवणार आहे, म्हणून ती अशी वरती सुपात छोट्या काढून ठेवली. आता बघा हे काकड्या आणि टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले, मिरच्यासुद्धा मग धुवून ठेवते. पण धुतलेली गोष्ट कोणती असू दे अशी ना कॉटनच्या कपड्यावरती थोडा वेळ टाकून स्वच्छ पुसून मग ती फ्रीजमध्ये ठेवली ना की टिकते. आणि जसं की म्हटलं पालेभाज्यांचा तर काय उपयोगच नाही धुवून, किंवा कोथिंबीरसुद्धा. आता कोथिंबीरची मी जुडी बघितलं केवढी मोठी आणलेली आहे, ती जर मी धुवून फ्रीजमध्ये ठेवली तर शक्यच नाही की ती टिगे म्हणजे राहणार. तर अशा पद्धतीने बघा मी कोथिंबीर निवडून ठेवते चांगली आणि रोजच्या रोज मग स्वयंपाकाला घेताना धुवून घ्यायची. तर इथे ना मी तुम्हाला कोबीचा गड्डा दाखवला, तर तो मागच्या आठवड्यातला आहे. कधी कधी असं पण होतं की अशा गोष्टी शिल्लक राहतात, कोबी कधी काय असं कारलं वगैरे राहतं. तर भेंडीसुद्धा अर्धा किलो होती, ती मागच्या आठवड्यातली माझी. ही शेवग्याची शेंगसुद्धा मागच्या आठवड्यातली आहे. कधी कधी म्हटलं ना काहीतरी असं होतं की ते करायचंच राहून जातं आणि सकाळी निवडलं नसलं की एक गोष्टी बघा करायच्या राहतात. इकडे बऱ्याच गोष्टी अशा होत्या की आता त्या सुकलेल्या होत्या, म्हणजे सुकलेल्या मिरच्या वगैरे त्यासुद्धा वेळोवेळी काढले की बरं पडतं.
आणि मी नेहमी म्हणते की आठवड्याचा हा बाजार आहे ताईंनो, त्यामुळं थोडंफार राहतं, थोडंफार आणावं लागतं, कधी विसरतं, मग तेवढं शिल्लक काही गोष्टी राहतात. आता बघा हिरव्या मिरच्या होत्या ना, त्या ह्या कप्प्यात मी आता टिश्यू पेपरवरती ठेवलेल्या आहेत, कारण खराब होत नाहीत. आणि एका ताईने मला सांगितलेली की त्याची देठं काढून ठेव हिरव्या मिरचीची, पण खरं सांगू का, हिरव्या मिरचीची देठं काढली आणि मी मिरच्या ठेवल्या की माझ्या फ्रीजमध्ये त्या खराब होतात. प्रत्येकीला प्रत्येकीची म्हणजे ही माहीत असतं. तर शिमला मिरची जी तुम्हाला दाखवली ना, ती ही मागच्या आठवड्यातली होती. शिमला मिरची कधीतरी पावभाजीला लागते, कारण आम्ही त्याची भाजी अशी खात नाही, त्याच्यामुळे मग ती आणून ठेवते इमर्जन्सीला म्हणून. आलं असं ह्या डब्यात ठेवलं, टोमॅटो ह्या पिशवीत ठेवते. आणि ह्या जी ब्लॉकच्या ज्या काही बॅग आहेत ना, म्हणजे एअर बहुतेक त्याला तसंच काय तर मला शब्द सध्या आठवेना झाले, तर त्या बॅगना मी ऑनलाईन मागवलेल्या होत्या आणि त्याच्यातच मी सगळ्या भाज्या ठेवते. मात्र त्याला चैन आहे, तर चैन वगैरे मी लावत नाही, तशाच ओपन ठेवते, कारण मग असं मॉइश्चरायझर किंवा घाम आल्यासारखं भाज्यांना होत नाही. मग त्या भाज्या आठवडा काय, माझ्या भाज्या कधीच खराब होत नाहीत, आठवडा दोन आठवडा व्यवस्थित टिकतात राहतात, म्हणून मग मी त्या पद्धतीने तशा पिशवीत ठेवते. तर इकडं लागे हात जे काही किचन ओटा होता ना, तो सुद्धा झाडून घेतला. आणि हे चिक्कू होते ना, तर कच्चे होते म्हणून ना आता असे रुमालात बांधते, म्हणजे पिकल तसे एक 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 जण त्याला चापसत असतातच सगळे, ज्याला जसा मिळेल ना तसा तो खाऊन घेतो. तर इकडे केळी वगैरे सगळं असं वरतीच ठेवते, केळी काय फ्रीजमध्ये आपण ठेवतच नाही. आणि समोर दिसलं की नाही की मुलं खातात पण हाताने घेऊन, सगळं जर असं म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायचं म्हटलं की मुलं पण कंटाळा करतात आणि मेन गोष्ट खायची आहे ती राहून जाते. बऱ्याच गोष्टी अशा आहेत त्या सगळ्या मी ठेवून दिल्या. बाजारच्या पिशव्या वगैरे असतात त्या पण झाडून 15 महिन्यातनं 1-2 वेळा त्या बाजारच्या पिशव्या स्वच्छ धुवून ठेवते आणि परत झाडून वगैरे ठेवते. बटाटे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना असं, तर असं माझं आठवड्याचं नियोजन असतं. असं आमच्या इकडे दर आहेत, तर तुमचेसुद्धा दर म्हणजे तुमच्या इकडे काय दर आहेत ना ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला आवडतं. आणि बऱ्याच माझ्या ताईंना हा व्हिडिओ खूप जास्त आवडतो. बऱ्याच ताई म्हणतात की सगळं खाली ओतून दाखवत जा मला कसं आणले कसं नाही, तर म्हणून मी दाखवत राहते. महिन्यातनं एखादा तरी व्हिडिओ आपला हा असतोच आठवडी बाजाराचा. तर सगळं माझं लोटून झाडून झालं आणि आता बघा अंधार पडल्यागत झालंच असेल तुम्हाला, म्हणजे दिसतच असेल वाटेल तर. तर अशा पद्धतीने सगळं माझं झालं. त्याच्यानंतर सगळा फ्रीज बघा अशा पद्धतीने सेट केलेला आहे. इथं मी नेहमी फळं वगैरे ठेवते. इकडं दुधाचं पातेलं, काकड्या पिशवीत ठेवलेल्या आहेत, कणसं 2 आणलेली ती ठेवलेली आहेत, काजू बदाम जे काय असतं ते वरच्या कप्प्यात. इकडं हा एक आहे, तुम्ही पाहिलंच, म्हणजे ऑर्गनायझर फ्रीजमधला, तिथे मधी द्राक्ष वगैरे ठेवलेले आहेत. इकडे बघा हे दही लावलेलं नेहमी असं तांब्याबरोबर भरून असतंच फ्रीजमध्ये. आणि इकडे जे आहे ना तर सगळा भाजीपाला ह्या मोठ्या ड्रॉवरमध्ये असा मी ठेवते. आणि असं जेव्हा आपण नियोजनबद्ध सगळं ठेवतो तेव्हा आपल्याला गडबड होत नाही गृहिणींना सकाळचं. चला तर व्हिडिओचा मी इथंच एंड करते. बाय.